विधानसभा निवडणुकीपूर्वीचा शेवटचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवारांनी आज मांडला आहे. या अर्थसंकल्पात शेतकरी, महिला, युवक आणि सर्व घटकांसाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. तर आज आपण या अर्थसंकल्पात काय महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत ते जाणून घेणार आहोत. राज्य सरकारने लेक लाडकी जननी सुरक्षा योजना राबवली आहे. महिला सक्षमीकरण, बस प्रवासात महिलांना 50% सवलत देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर. महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार. वार्षिक एकूण 46,000 कोटी रुपयांची तरतूद. तर जुलै 2024 पासून योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार. वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जाणार. महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळणार. शुभमंगल योजनेचं अनुदान 25,000 रुपयांपर्यंत करण्यात आलं आहे. गरोदर महिलांना रुग्णालयात नेण्यासाठी रुग्णवाहिका मिळणार. जुन्या रुग्णवाहिकेऐवजी नवीन रुग्णवाहिका देण्यात येतील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. तब्बल 52 लाख कुटुंबांना योजनेचा लाभ मिळणार. वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार. अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजनेला प्रारंभ करण्यात आला. लघुउद्योजक महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी योजना सुरू केली जाणार. ई पंचनामा पद्धत राज्यभर लागू केली जाणार आहे. नागपूरच्या यशस्वी प्रयत्नानंतर राज्यभर योजना सुरू केली जाईल. विदर्भ मराठवाड्यातील 14 जिल्ह्यांना आर्थिक मदत केली जाईल. 11 लाख शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा हात दिला जाणार. गाव तिथं गोदाम योजना राबवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 100 गोदामांची निर्मिती केली जाणार आहे. खरीप आणि रब्बी हंगामातील कडधान्य खरेदीसाठी 100 कोटी रुपयांची तरतूद. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000 रुपयांची मदत केली जाणार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल मागे अनुदान दिले जाणार. 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 1,000 रुपये अनुदान मिळणार. लिटर मागे 5 रुपये अनुदान योजना 1 जुलैपासून सुरू राहणार. दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान. अटल बांबू संवर्धन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान मिळणार. बांबू रोपामागे 175 रुपये अनुदान देणार. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृतांच्या नातेवाईकांना 20 लाख रुपये दिले जाणार. गंभीर जखमी झाल्यास 5 लाख रुपयांची मदत मिळणार. 108 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पांच्या माध्यमातून सिंचन क्षेत्रात वाढ होणार आहे. सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्डकडून कर्ज घेण्यात येईल. म्हैसाळ येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येईल. शासकीय उपसा सिंचन योजनाचं सौर ऊर्जीकरण करण्यात येणार आहे. जलयुक्त शिवार योजनेसाठी 650 कोटी रुपयांची तरतूद. शासकीय उपसा सिंचन योजनांचं सौर ऊर्जीकरण करणार. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 15,000 कोटींचा प्रकल्प. गरजू शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप देण्यासाठी तरतूद. युवा वर्गाला सक्षम करण्यासाठी कौशल्य उद्योजकता विकास योजना सुरू करणार. 10 लाख तरुण तरुणींना प्रशिक्षण योजना. दरमहा 10,000 विद्यावेतन देण्यात येईल. मॉडेल ITI कौशल्य विद्यापीठाचं सक्षमीकरण करण्यात येईल. तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करणार. 52,000 तरुणांना नोकरीच्या संधी मिळाल्या. बार्टा, सारथी, महाज्योतीतून 2,51,000 तरुणांना प्रशिक्षण.
विद्यार्थ्यांना 38 ते 60 हजार वसतिगृह निर्वाह भत्ता दिला जाईल. विद्यार्थ्यांना विदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी 82 वसतिगृह बांधण्यात येतील. 1 लाख लोकसंख्येमागं 100 डॉक्टर करण्याचं लक्ष्य आहे. जालना, हिंगोली, धाराशिव, वर्धा, सातारा, रत्नागिरी, अंबरनाथ, पालघर इथं वैद्यकीय महाविद्यालय होणार. 50,000 कोटींची गुंतवणूक केली जाणार असून 1 लाख रोजगार निर्मिती केली जाईल. जनतेचं राहणीमान उंचावण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. बालकांच्या उपोषणासाठी अमृत आहार योजना राबवणार. बौद्ध, शीख, पारशी समाजाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध आहे. संजय गांधी निराधार योजनेचे अर्थसहाय्य 1,500 रुपयांपर्यंत करण्यात येईल. दिव्यांगांनाही दरमहा 1,500 रुपये मानधन मिळणार. महामंडळांच्या माध्यमातून वेगवेगळ्या विकास योजना सुरू केल्या जातील. संत श्री रूपलाला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येईल. दिव्यांग कल्याण विभागाचं कामकाज सुरू झालं आहे. दिव्यांगांना 34,000 घरकुल बांधून देणार. दिव्यांगांसाठी आनंद दिघे घरकुल योजना. राज्यातील सर्व कुटुंबांना जनआरोग्य योजना लागू केली जाणार. 1900 रुग्णालयांना जनआरोग्य योजनेचा लाभ मिळणार. शहरी भागातील गरजू लोकांची आरोग्य तपासणी विनामूल्य केली जाणार. आपला दवाखाना 347 ठिकाणी कार्यान्वित करण्यात आला आहे. गिरणी कामगारांना 12,954 सदनिका देण्यात येतील. उर्वरित गिरणी कामगारांना लवकरच घरं देण्यात येतील. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी प्रकल्प राबवणार. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला प्रारंभ. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. शिवडी वरळी जोड रस्त्याचं 57% काम पूर्ण झालं आहे. परिवहन सेवेत सुधारणा करण्यासाठी मनपांना अत्याधुनिक बस मिळणार. 2500 ग्रामपंचायत कार्यालयांच्या बांधकामांना मान्यता देण्यात आली आहे. महाबळेश्वर विकास, प्रतापगड विकास योजना राबवणार. माळशेज घाटात सर्व सोयीयुक्त गॅलरी उभारणार. रामटेक विकास आराखड्यासाठी 150 कोटी रुपयांची तरतूद. अण्णाभाऊ साठे संशोधन प्रकल्पासाठी निधी दिला जाईल. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बळीराजा वीज सवलत योजना सुरू केली जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.